फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आलेले आहेत अश्विनी आणि बाळ आलेलं आहे.
दादे.
दादा गेले.
ते घेऊन लागायला येतो थोडं इकडं मागं.
फॅन चालू करा ना.
ते वर हवा खातो ते गार.
कुठं आलं गं पिल्लू? किती गरम झालं ग पिल्लूला.
हा ना, ते केसच लय मोठे झाले तिचे.
केस काढले ना तिला गरमी थोडी कमी होईल नाही का?
बावीस तारखेला काढायचे जाऊ.
मोठं काय जाणार काय
नेमकी पंधरा तारखेला फोन केला, पंधरा तारखेलाच मुहूर्त होता संध्याकाळी.
अरे देवा, दादा बावीसला या काढून.
म्हणून आता बावीस तारखेला
चला.
तिला पण किती आनंद वाटतो.
यायचं का मावशी? यायचं मावशी का?
थांबा थोडा.
थांबा, आराम द्या. गाडीतून जोरामधून आले तुम्ही. पिल्लू लय हुशार झालं बाबा. कशी पाहती बाय, लाल झाली का पण?
नाही, ते चोळून झालं.
बाय, मावशीला एवढं थंड नाही चालणार.
नाही, माझ्या मावशीला
फिरता- माहितच
साधा आणा, साधा आणा.
डायरेक्ट चटका बसतो माहिती का?
मला नको.
ते आज आपण खाली इथं फॅनच्या इकडं मस्त हवेशीर टाकू.
ए पिल्लू.
या कोणा घ्या. ए, घ्या म्हणते, घ्या म्हणते तुम्हाला.
आम्ही दुपारी
बोवायला काय आलं का तिच्या?
ती चोळले.
तिला
नख वर काढले.
आता सूर्यकाच्या घरी आलोय आम्ही.
चला.
सूर्यका सूर्यका कशी काय दिसतंय मच्छर. ए, वास कर.
हा ना.
चालू कर ते.
थोडं कम कर बेटा.
ए बाबडे, ए बाबड्या, ए बाबड्या, ए, काय
अय्यो.
एकच कमी करायचं फक्त.
तिकडं काय काय दिसत?
हा.
काय दिसत? हा?
आता बरं उकडं होतं.
चहा करायचा ना आता. को- चहा प्यायचा का तुला?
दिवसभर लय गार पाडा करतो.
चहा चहा प्यायचा? अगं बाई, चहा प्यायचा आहे. तुम्ही लय वळवळ करताय बाबा. असंच बसायचं, असंच बस- आता केलाय चहा पाहुण्यांसाठी.
चेंज केली.
स्वाद स्वाद वेगळा झाला ना? हा का बर?
नाही केली चेंज.
चांगली ना लागली?
चांगली लागली, पण चेंज केली मला लगेच कळलं. चहा.
मिक्स केली, मिक्स.
तर आता चालू झालं इकडं सासूबाईचं कांदा बिंदा कापू लागतात लेकीला.
हा.
लेक म्हणली होती तुम्ही आराम करा, पण काय याची- बाई.
म्हणलं होतं, पण ते म्हणलं
आईची माया.
लय भारी बनवलं गं.
मी बनवलंय आज.
प्युअर प्युअर.
बस कसं आहे? चांगलं आहे का?
लय भारी.
मस्त बनवलं.
एकच नंबर, किती छान बनवलं.
आहे ना.
जमलं ना?
मग एवढं
सपना मावशी.
मागच्या वेळेस आता एवढे तुपाची साई मांजर खाऊन गेली.
हेच तूप आहे ना अं, दीडशे रुपये.
ते मग ते असं किती डबे पण जायचं ते घरचं.
किती प्युअर आहे बापरे, एवढं प्युअर तूप कुठंच भेटू शकत नाही.
बस झालं पण.
लय भारी वास.
भेटू शकतो ना आमच्या घरी.
हा ना.
हे ना.
काय बोलायला सगळ्यांना.
शेवटी तुम्हालाच लावली का नाही मी बिर्याणी बनवायला?
ते ठरेलच होतं आम्ही.
मगाशी म्हणलंच होता ना तुम्हाला.
ते ठरेल होतं.
मग
जन्मसिद्ध हक्क आहे का बा तुमचा?
आमचा जन्मसिद्ध हक्क आम्ही घेणार.
तुमचे आई आजी तुमचे तुमच्याकडले नातेवाईक आले ते आम्हालाच करावं लागतं.
हा.
तुम्हाला येतच नाही, त्याच्यामुळे आम्हाला करायची भाजी.
ते आम्हाला सगळं येतं, पण ती तुमच्या हातची चव जरा जादा आवडती.
का बरं खरं आहे?
आम्हाला येतं सगळं.
काय आवडत शिकल्यावर सगळं जमतं.
आम्हाला सगळं येतं, पण ते तुमच्याकडून करून घेण्यात मजा राहती.
नाही.
काय मजा नाही, काम वाचवायचं फक्त आहे का?
मग काम वाचवायची एक मजा आयडिया लागत ती.
टेस्ट करून पाहतो. बघ कसं आहे.
चला, स्वयंपाक रेडी होतोय आता.
फॅन का नाही चालू केला?
फॅन चालू करायला ते यायला लागत ना थोडं कमी याच्यात.
आम्हाला आणि
फॅन लावू शकते अहो, त्याला नाही एवढी हवा लागत गॅसला. इकडे चालू आहे आता खेळायचं काम बहिणी भावांचं.
बहीण भाऊ भेटले बाई तिला आज.
आज लयच हाचती बाई पिल्लू, लय हाचत आज.
बहीण भाऊ भेटले.
गाणं बोल, बोल गाणं.
नाही.
किती हसती, लय हसती बाई, गोड हसती.
अशी करते.
दादू कशी शिट्टी वाजवतो, बाबाची आठवण आली काय दादूच्या शिट्टीच्या पाहून? हा, वाजव बर तू वाजव तेव्हा ती वाजून पाहिजे.
वाजव वाजव शिट्टी वाजव. वाजव.
तेव्हा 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 वाजून पाहिजे.
अगे म्हणजे शाना केलंच घ्या शिट्टी वाजून पाहतो.
आता मम्मा कुठे गेली?
मम्मा दिसाना.
मम्मा दिशाना, झोप आली.
झोप आली.
अगं बाई, आला जा आला, लय आला येतो बाई.
झोप आली. तू बघ मागं शिकली किती किती असं होतं
आजी.
हा, लाल गेला आता ते.
गरमाटाने. गेलं पाहिजे.
ए उतर बाई, मावशीला झोपून दादे तू इकडे ये, बस ये खुर्ची बस.
बघ गरमाटाने हे पण किती लाल होतं, गेलं पाय हा.
काय झालं काय?
तिच्या मम्मीला पाहिलं ना. किती पळत बाई, किती पळत.
मम्मीला पाहून पाय किती कळत मम्मीला पाहून. आता इतक्या टाइम दीदी सोबत केलं तो होतं.
झोपा इथं.
जपा आता जपा. त्याची पाहते मम्मा क.
काय झालं? आजीन काय केलं तुला?
हो, सांगती आजीनी मारलं.
आजीन काय केलं ग? सुरेखा मावशीन काय केलं?
मारलं मारलं.
दे म्हणते तुला आता.
दे आता, दे दे लवकर दे.
हो. तुला असं केलं का ते?
डायरेक्ट खालून धरा.
जर पडली तर काय
हा.
ए, माझ्या अंगावर पाडशाल बरं का?
काय सर
तुमचा भरोसाच नाही, माझ्या मुद्दाम काढशाल नाही तर.
चालू आहे कांदा लिंबू कापा.
मुद्दाम काढा.
ए लिंबू मग सांगायचं आहे वहीन.
आहे ना त्याच्यात.
चाल
बस आहे. एक उभा कापू का असंच कापून टाकूया आता.
काप आहे असं उभाच काप आपला उभा.
उभा कापू का?
हम्म.
ते सांगतो ना.
तर चालू आहे आता इकडं तांबे बिंबे भरायचं काम.
अरे माणसं वाढले का जरा मुलं घरात उष्णता वाढली.
नाही, हे गरम आहे
दे फुल करून.
हा, ते वाढून थोडं.
थोडं वाढ. त्यांचा जीवच करून जातो काय ना, कमी केला का जीव जातो आणि वाढायला लागलेच वाढायच्या. किती काय लागते?
करा चालू वाढायला.
एक तास जास्त झाले. एक तांब्या जास्त झाले.
एक दोन तीन.
सूर्या का दम दिलाय तू बिर्याणीला?
बिर्याणी नाही करून दिला, बिर्याणी करणाऱ्या माणसाला दिला म्हणून ती तशी झाली.
मग असं आहे का? त्याच्यामुळे एवढी भारी झाली का?
लयच मजा येऊ राहिली आज. ही काय गं बाळा, ते असं करायचं?
ग्रे कलर
ऑनलाईन.
वाईटच छान वाटत पण बाळाला.
एक डबडं लहान होता वाजवायला, मग जागरण केला असता आपण रातभर.
हा, जागरण जागरण जमल जमल.
<laughs>
डबड्या वाजीचे लावले.
ती काय डान्स करू राहिली बाई, तिला काय अंगात आलं.
तेव्हा ती डान्स करू राहिली, काय करणार? तेव्हा तेव्हा तेव्हा. गाणं लावा, गाणं लावा. डान्स करत.
तिला वाट राहिलं माझ्या हातात द्या.
ए द्या हो
ओ
देऊ का?
तिच्या हातात द्या द्या. हा द्या, हा म्हणती बा.
दोन दोन दोन.
द्या.
बंद रे, बंद करा, बंद करा, वाजू नका, वाजू नका.
बस आता झालं खेळायचं. आता झालं, द्या आता.
<laughs> वाजवा.
अरे तर वाजायला बंद झाले कसं? वाजवा वाजवा वाजवा. बंद बंद. हे बंद कर, बंद कर, बंद कर दादू, बंद.
आता रडत बरं का.
बंद म्हणलं काय रडणार आता.
वाजू नको.
<laughs>
काय काय का का?
कुठे गेलं कुठे गेलं? तू कशा हसते? दीदी सोबत खेळतीये. दीदी चालली आज कोळपेवाडीला. पिलू, दीदी चालली कोळपेवाडीला. हा बच्चू, तिथं जाऊ नको म्हणा, जाऊ नको कोळपेवाडीला जाऊ नको. बोलतीये आजी सोबत. आजी म्हणा तुला करणार का आता मी इथंच थांबणार आहे. तुला करणार, मी इथंच थांबणार म्हणा.
पिल्लू.
आजी बहीण कशी सगळी भाषा कळते आहे ना. बाळाला भेटून घ्या. चला, यश आणि अनुष्का चालले आजीच्या गावाला आणि बाळ थांबणार इथं. आता बाळ झोपलंय मस्त. यश, अनुष्का आणि मम्मी चालली गावाला. मम्मी निघाली आता.
आता निघाले आम्ही.
बा
नाही सुरेखा ताईने ठेवून घेतलं.
हा, तिला म्हणलं थांब, आली आता, आली एवढ्या लांब, म्हणलं थांबून घ्या आता मग.
अनुला सुरेखा ताई तिला निघूनच द्यायना.
हा, आणि यांना सुट्ट्या लागल्या, या म्हणले आम्हाला जायचं आजीच्या गावाला. म्हणलं जा मग आजीच्या गावाला तुम्ही.
सारखी सारखी माझ्या मित्राला फोन केला मी.
बर बर, मित्राला फोन कर.
आणि मग आता आम्ही आणू दादू आम्ही चाललो आणि सुरेखा ताईला येऊन द्यायला येऊन नाही आता पोरं गेल्यावर मला करमायचं नाही.
हम्म. ती थांबा ना आता इथंच. आता मम्मी निघाली आहे.
म्हणलं लगेच आली. मस्त आंघोळ झाली.
हा, मम्मी निघाली. चला ना मग तुम्ही, काकाला उशीर होतो परत तिकडून यायला.
बॅग द्या इकडं.
एक एका निघा बाहेर.
बॅग द्यायची.
काकांनी नाही घेतली, काका म्हणलं घ्या.
हा, धरू लाग ग. आणू आजीच हात धर- धरू लाग.
नाही घेते मी. येऊ का मग बाई? येऊ.
हम्म, बाय बाय. हा ये.
थोडं पण
हा, फक्त भांडणं बिंडणं करू नका बर का. हा, किती? हा, मी येईन बरोबर. तू जा, तुला नाही करमल्यावर फोन कर.
ते
पप्पा काय यायची घ्यायला मग जा.
चला
या या.
येतो मग बाई.
हा हा.